टेंभूच्या पाण्यासाठी घोषणाबाजी करत संतप्त कार्यकर्त्यांचा तहसील कार्यालयावर आक्रोश मोर्चा. कडेगाव शहरातून पाणी संघर्ष समितीतर्फे भव्य आक्रोश मोर्चा प्रांताधिकारी व तहसील कार्यालयावर काढण्यात आला. संतप्त कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत निदर्शने केली. टेंभू उशाला व कोरड घशाला अशी परिस्थिती येथील नागरिकांची झाली आहे. कडेगाव शहरासह नेरली, अपशिंगे, कोतावडे, शाळगाव, बोंबाळेवाडी, विहापूर, रेणुशेवाडी या व आसपासच्या गावात टेंभू योजना असताना टेंभू योजनेचे अपुरे पाणी मिळते. यामुळे दरवर्षी उन्हाळ्यात होणारी भीषण पाणी टंचाई व दुष्काळ परिस्थिती यामुळे येथील शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले आहे. कडेगाव तलावात टेंभू योजनेचे पाणी उन्हाळ्यात पुरेसे न मिळाल्यामुळे दरवर्षी तलाव तळ गाठतो. त्यामुळे पिण्यासाठी अशुद्ध व गाळयुक्त पाण्याचा पुरवठा नगरपंचायत कडेगाव शहरात करत आहे. त्यामुळे पिण्यासाठी नागरिकांना पाणी विकत घ्यावे लागत आहे. दरवर्षी उन्हाळ्यात होणाऱ्या पाणी टंचाईला शेतकरी व नागरिक त्रस्त झाले आहेत. टेंभू प्रशासनाने व शासनाने दखल घेऊन पाणी प्रश्न कायमस्वरूपी सोडवावा. सुरली व कामती आवर्तने वेगळे करून मोटर वेगळी बसवून वेगळे करावे. मोटर पंप जास्त पावर असणारे बसवावेत. कडेगाव तलावात टेंभू योजनेचे पाणी बंदिस्त पाईपलाईनने मिळावे या मागणीसाठी भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात. यावेळी टेंभू ऑफिस व प्रशासनातर्फे गुरुवार दिनांक तेरा जून रोजी बैठक घेऊन प्रश्न सोडवण्यासाठी पत्र देण्यात आले व आंदोलन थांबविण्यात आले. यावेळी पाणी संघर्ष समितीचे अध्यक्ष डी एस देशमुख, अभिमन्यू वरुडे, संतोष डांगे, नितीन शिंदे, संजय तडसरे, सरपंच भारत सूर्यवंशी, नगरसेवक मनोज मिसाळ, दादासाहेब माळी, संदीप काटकर, दिनकर जाधव, विशाल जाधव, अनिल झरक, रघुनाथ गायकवाड, संग्राम गरुड, विठ्ठल खाडे, सतीश गरुड, अतुल नांगरे, शर्मिला मोरे व तालुक्यातील अन्य शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज पाणी संघर्ष समितीच्या मोर्चात नेरली, अपशिंगे, कोतावडे, शाळगाव, रेणुसवाडी, बंबाळवाडी आणि कडेगाव शहरातील नागरिक, शेतकरी सर्वांनी सहभाग नोंदवला. आपल्याला यातून काय साध्य करायचे आहे तर आता जे सुरली आणि कामती हे जे आवर्तन आहे या त्या मोटारी ज्या आहेत ते पंधराशेच्या म्हणजे कमी पावरच्या आहेत आणि त्या मोटारी बदलून जास्त पावरच्या घालून सुरले आणि कामती त्यांचं त्यांना वेगळं म्हणजे शाळगाव, बोंबाळवाडी, रेणुशवाडी यांना जसं पाणी ज्या वेळेस चालू राहतं त्याच वेळेस तेवढंच पाणी आपल्या कडेगाव भागात नेरली, अपशिंगे, कोतावडं, गरुडमाळा वगैरे इकडे सगळीकडे चालू राहिलं पाहिजे. आणि प्रत्येकाला चार चार आवर्तन, कमीत कमी चार चार आवर्तन, तुमचा ओढा असू दे, कॅनल असू दे, बंधारा असू दे, जिथे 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 तुम्हाला पाणी टेंभूतून पोचतंय तिथे तिथे कमीत कमी चार चार आवर्तन मिळावीत अशी आपण ती व्यवस्था करणार आहे. आणि हे सर्व घेतल्याशिवाय त्यांच्याकडनं पाणी पंप बदलून घेतल्याशिवाय आणि टेंभू आणि सुरली आणि कामतीचं आवर्तन एकाच वेळी चालू केल्याशिवाय आपण गप्प बसणार नाही आणि ह्या ह्या सर्व मागण्या आपण त्यांच्याकडनं मंजूर करून घेणार. कुठल्याही शेतकऱ्याचं शेतीचं पीक यापुढे वाहणार नाही आणि कुणाला पिण्याचं पाणी कमी पडणार नाही याची जबाबदारी पाणी संघर्ष समितीतर्फे देशबापी आणि आम्ही सर्व आमचे संतोष डांगे असतील, आमचे प्रकाश गायकवाड असतील, आम्ही सर्वांनी घेतो आणि थांबतो.
Received Paytm payment of eighty-five rupees.
आम्हाला पाण्याची आवश्यकता आहे. तरी सर्वांना विनंती आहे की आम्हाला पाणी मिळालं पाहिजे आणि याची काळजी प्रशासनाने घ्यावी आणि आमचं निवेदन घेण्यासाठी कोण आले का नाही तर ते निवेदन घ्यावं आणि आम्हाला पाणी मिळावं. नाही मिळालं तर आमचा तीव्र स्वरूपाचा लढा असेल. पुन्हा एकदा घोषणा देऊया, पाणी संघर्ष समितीचा, पाणी संघर्ष समितीचा.
सर्वांचे मनपूर्वक आभार.
त्यानंतर उपोषण आंदोलन आहे. आम्ही राष्ट्रपतीला या लोकशाहीमध्ये मनमानीशाही आहे का हुकुमशाही आहे यासाठी बलिदानापासून इच्छा मरण सुद्धा मागण्यासाठी मी तयार आहे. या कडेगावच्या भल्यासाठी, कडेगावच्या तालुक्याच्या भल्यासाठी माझं बलिदान झालं, मला जीव द्यायला लागला तर चालेल.
One hundred twenty-seven rupees received on BharatPe.
पण गेली सात वर्ष अविरतपणे आम्ही पाण्यासाठी लढतोय, पाण्यासाठी झगडतोय आणि पाण्यासाठी झगडत असताना आत्ताच आमच्या एका कार्यकर्त्यांनी सांगितलं, आचारसंहिता आचारसंहिता आम्ही एका आंदोलनात आचारसंहिता लागली. अरे तुमचा दारूबंदी, तुमची मटका, तुमचा वाळू, तुमच्या तस्करी, तुमचे अवैध धंदे थांबले का? आम्ही परत बोलत नाही. आम्हाला ज्या दिवशी तुम्ही दिसाल आमच्या लोकांच्या हक्कावर गदा आणाल तेव्हा तुम्हाला सडक पडसोबरोबर राहणार नाही. आम्हाला काय मागतो आम्ही? अरे आम्ही मागतो तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजेत अधिकाऱ्यांना. अरे हक्काचं प्याला पाणी मागतोय. कडेगाव नगरीमध्ये दोन दिवसांना पाणी.